जळगाव जिल्ह्यात अतिवृष्टीने अक्षरशः कहर केलेला आहे आणि शेतकऱ्यांना आता पूर्णपणे नुकसानीला सामोरं जावं लागतंय. आता मी ज्या ठिकाणी उभा आहे या परिसरात अतिवृष्टी झालेली आहे आणि नाल्याचं पाणी या शेतांमध्ये घुसलेलं होतं, त्यामुळे संपूर्ण पीकच या शेतातून वाहून गेलेलं आहे. कापसाचं पीक होतं, सोबत शेतकऱ्याने कापूस पिकासाठी जो ठिबक सिंचन संच अंथरलेला होता तो देखील वाहून गेलेला आहे, पाईपलाईन वाहून गेलेली आहे. तुम्ही बघू शकता अक्षरशः शेती जी आहे या परिसरातली ही खरडून निघालेली आहे. जळगाव तालुक्यातील बोरनार परिसरातलं हे शेत आहे. आपल्यासोबत आता या शेताचे मालक श्याम देशमुख आहेत. त्यांनी लाखो रुपये खर्च करून या शेतामध्ये यंदा कापसाचं पीक लावलेलं होतं, परंतु संपूर्ण पीक जे आहे ते आता हातातून निघून गेलेलं आहे. त्यांच्यावर अक्षरशः संकटाचा डोंगर त्यांच्यासमोर उभा आहे. आपण त्यांच्यासोबत या विषयासंदर्भात बोलूया. दादा, काय सांगाल, अतिवृष्टीमुळे तुमचं प्रचंड नुकसान या ठिकाणी झालेलं आहे, काय आता तुमची शासनाकडून अपेक्षा आहे?
दादा, माझं खूप नुकसान झालेलं आहे. माझा अक्षरशः 1 लाखाची ठिबक संच हा पूर्ण हे गेला. परत शेतातली माती ही पूर्ण 100 ते 150 ट्रॉली ही माती पूर्ण वाहून गेलेली आहे. आणि परत एवढं मटेरियलचा खर्च, बियाण्याचा खर्च, अक्षरशः मटेरियलसाठी लाईनमध्ये उभे राहून मटेरियल घेतलं आणि एवढं नुकसान झालं तरी शासनाने लवकरात लवकर काहीतरी निर्णय घ्यायला पाहिजे, कारण कोणी पाहायला तयार नाही. सर, आम्हाला तर शेतकऱ्यांना अशी परिस्थिती होऊन गेलेली आहे की आम्ही अक्षरशः आत्महत्या करावी का जगावं हे काय समजतच नाही आहे आम्हाला. एक डोक्यात तर असा विचार येतो की शेती विकून ते पैशांनी थोडंफार तरी जीवनाचं हे चक्र चालू ठेवावं बुवा, पण ते पण हे करता येत नाही, कारण ती वडिलोपार्जित शेती असल्या कारणाने आपल्याला विकताही येत नाही. तर काय करायचं सर?
आता साधारण यावर्षी तुम्ही किती खर्च शेतीमध्ये केलेला होता, किती उत्पन्न तुम्हाला अपेक्षित होतं?
सर, माझा आतापर्यंत 1,25,000 रुपये हा पूर्ण खर्च झालेला आहे. एक पूर्ण लिहिलेला आहे पण आहे माझ्याकडे. आणि आता मला अपेक्षा होती की मला काहीतरी 5-1 लाखाचं उत्पन्न होईल बुवा, पण ते पण आता निसर्गाने एवढं चक्र फिरवून पूर्ण माझं टोटल लॉस करून टाकलेला आहे. आणि आता माझी शेती तर मला वाटतं की 5 वर्षापर्यंत कामात येईल का नाही येईल, हे पण माझं मोठं नुकसान झालेलं आहे.
घरामध्ये कोण कोण असतं, मुलांच्या शिक्षणाचा खर्च तुम्ही कसा भागवतात? आता एवढं मोठं संकट आलेलं आहे, तो मोठा प्रश्न असणार आहे तुमच्यासमोर.
सर, मग तेवढ्यासाठीच म्हणतोय की शेती विकून आता पुढे प्रपंच चालवावा लागेल, हीच परिस्थिती राहिलेली आहे. कुठून चालवणार आता आम्ही, कारण शासन पाहायला तयार नाही, कुठून हे करायचं आम्ही.
या परिसरामध्ये गेल्या 2 आठवड्यांपूर्वी अतिवृष्टी झालेली होती, त्यानंतर पंचनामे जे होते ते झालेले होते, परंतु त्यानंतर आता 3 ते 4 दिवसांपूर्वी प्रचंड पाऊस या परिसरामध्ये झाला आणि मोठं नुकसान या ठिकाणी झालेलं आहे. सरसकट नुकसान भरपाई मिळावी अशी या शेतकऱ्यांची मागणी आहे. दादा, ज्यावेळेस सुरुवातीला अतिवृष्टी झालेली होती, पंचनामे झाले होते, त्यावेळेस तुमचं नुकसान कमी होतं, परंतु गेल्या 3-4 दिवसात जो पाऊस झाला त्यात प्रचंड नुकसान झालेलं आहे. पंचनामे अजून झालेले नाहीयेत. जर सरकारने मदत द्यायचं ठरवलं तर आता तुमचं जे नुकसान झालेलं आहे ते सरकार ग्राह्य धरणार नाहीये. ह्या देखील मोठा पेच निर्माण होणार आहे.
तरी सर शासनाने आम्हाला नाही काहीतरी तर एकरी 50,000 रुपये तरी नुकसान भरपाई म्हणून आम्हाला द्यायला पाहिजे, तेव्हा आम्ही जीवन जगू, नाहीतर काय जीवन जगणार. मुलांचा शिक्षणाचा प्रश्न आहे. शासन वरतून म्हटलं की मुलं शिकवा, कशी शिकवणार?
आपण बघू शकतो अतिशय उद्विग्न प्रतिक्रिया ज्या आहेत त्या शेतकऱ्यांच्या आहेत. तुम्ही बघू शकता गुडघ्यापर्यंत या शेतामध्ये पाणी आहे, पाण्याचा निचरा होऊ शकलेला नाहीये, त्यामुळे कापूस पिकावर जो आहे तो मर रोग येईल आणि शेतकऱ्याचं 100% नुकसान या ठिकाणी झाल्याचं दिसतंय. तुम्ही पलीकडे बघू शकता प्रचंड पाणी या शेतामध्ये आहे. या कापूस पिकाला ज्या कैऱ्या लागलेल्या आहेत त्या देखील सडलेल्या आहेत. संपूर्ण पीक जे आहे ते शेतकऱ्याच्या हातून गेलेलं आहे. आपल्यासोबत एक वयोवृद्ध शेतकरी देखील आहेत, आपण त्यांच्यासोबत या विषयासंदर्भात बोलूया. काका, काय सांगाल, 100% नुकसान तुमचं या परिसरामध्ये झालेलं आहे. आता तुम्ही बघू शकतात कापसाच्या कैऱ्या कशा पद्धतीने सडलेल्या आहेत, म्हणजे 100% नुकसान पंचनामे सरकार कशासाठी करतंय हाच प्रश्न या कैऱ्यांकडे पाहून आपल्याला पडतो. सरसकट नुकसान भरपाई सरकार का देत नाही असा प्रश्न आता शेतकरी उपस्थित करतायत. काका, काय तुमची मागणी आहे सरकारकडून? काय
दादा, आम्ही सरकाराकडे एकच मागणी आहे की बुवा आम्ही शेतकरी हा काय करत असतो, शेतकरी हे कपाशी हे जीवन शेतकऱ्याचं जगण्याचं मोठं महत्व आहे. पण शेती कपाशी पेरून त्या कपाशीला बोंडाईपासून जेव्हा मारी बसते तर शेतकरी आत्महत्या करण्याशिवाय दुसरा पर्याय नाही. शेवट जीवन जगण्यासाठी काय करतो, मक्का हा शेतकरी मोठा निवडला. 80% मक्का पेरून तो मक्का जमीन सोयता झालेला आहे. 10% कपाशी पेरली ती पण आज जमीन सोती झालेली आहे. एक बोंड कैरीवर आणि हेक्टरी आज 30-35 हजार रुपये खर्च करून आम्हाला 10 रुपयाची अपेक्षा नाही, तर याच्या पलीकडे आत्महत्या काही दुसरा पर्याय काहीच नाही. सरकार एक मायबाप असून तरी सरकार आमच्याकडे पाठ फिरून बघत आहे. म्हणजे शेतकरी मरला तरी त्याची काही कदर नाही. दुसरा पर्याय काय आहे आमच्याकडे? आत्महत्या दुसरा याच्या पलीकडे कोणताच पर्याय राहिलेला नाही.
आपण बघू शकतो अतिशय उद्विग्न प्रतिक्रिया शेतकऱ्यांमधून उमटताना दिसत आहेत. विशेष म्हणजे आता ज्या मंत्र्यांनी शेती नुकसानीची पाहणी केलेली आहे त्यांच्या तोंडून एक वाक्य निघतंय, ते म्हणजे एनडीआरएफच्या निकषाप्रमाणे शेतकऱ्यांना नुकसान भरपाई दिली जाईल. पण नुकसान भरपाईची जर आपण प्रक्रिया लक्षात घेतली तर कुठल्याही मग ती एसडीआरएफच्या निकषानुसार असो किंवा एनडीआरएफच्या निकषानुसार असो, त्याला मर्यादा 2 हेक्टरपर्यंतची आहे. आता या शेतकऱ्याचं संपूर्ण 100% नुकसान या ठिकाणी झालेलं आहे. साधारण 5 हेक्टरवर त्यांनी कापूस पेरलेला होता. पूर्ण पीक त्यांचं नेस्तनाबूत झालेलं आहे. राज्य सरकारने आता ओला दुष्काळ जाहीर करावा आणि शेतकऱ्यांना भरीव मदत करण्याची मागणी जी आहे ती शेतकऱ्यांकडून केली जात आहे. जळगाव जिल्ह्यामध्ये जे प्रमुख नगदी पीक मानलं जातं ते कापूस. कापसाचा पेरा सर्वाधिक असतो. 5.5 ते 6 लाख हेक्टरवर जळगाव जिल्ह्यामध्ये कापूस पेरला जातो. त्या खालोखाल केळीचं पीक असतं, त्यानंतर मका, सोयाबीन आणि इतर कडधान्य पिकं जळगाव जिल्ह्यातले शेतकरी घेत असतात. परंतु आजच्या घडीला कापूस असू दे, केळी असू दे, मका असू दे, या साऱ्या पिकांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे. त्यामुळे राज्य सरकारने आता पंचनाम्यांच्या प्रक्रियेमध्ये न अडकता सरसकट ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना भरीव मदत करण्याची मागणी जी आहे ती शेतकऱ्यांकडून केली जात आहे. आता शेतकऱ्यांच्या मागणीचा राज्य सरकार किती सहानुभूती पूर्वक विचार करतं आणि किती मदत जाहीर करतं हेच पाहणं महत्वाचं असणार आहे. मी प्रशांत बदाने, Lokmat.com, Jalgaon.